या राष्ट्रवादी काँग्रेसचं या ठिकाणी सोपडा साफ करण्याचा कार्यक्रम आम्ही करणार आहोत. राष्ट्रवादी काँग्रेसला एक मतदान मी पडून देणार नाहीत प्रभाग क्रमांक तीनमध्ये, आज मी सांगतो. सर्वप्रथम सगळ्या पत्रकार बांधवांचं या ठिकाणी मी स्वागत करतो, कारण आजची परिस्थिती तुमच्या लक्षात आली असेल. आत्ताच माननीय धोंडीबा कांबळे यांनी सांगितलेली माझ्या वडिलांनी की आमच्यासोबत ज्या पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेसनं जी योजना आखली होती, जे जे षडयंत्र आखलं होतं आमचं, म्हणजे इवन आम्हाला आमचं सगळं फायनल झालं असताना आम्ही काल रॅली काढली होती, सगळे काढली होती, ते सगळं आमचं स्कोप बघून त्या रॅलीचं जे प्रतिसाद होता आमचा, ते सगळी चर्चा त्यांच्यापर्यंत गेली असेल किंवा त्यांनी बघितलं असेल, ते सगळं बघितल्याच्या नंतर त्यांना असं वाटलं असेल इथल्या एखाद्या धार्मिक एक धर्मगुरूंनी असं ठरवलं होतं की धोंडीबा कांबळे यांना राष्ट्रवादीमध्ये तिकीट नाही, म्हणजे थोडक्यात त्यांना नगरसेवक करायचंच नाही असं त्यांचं प्लॅन होतं. त्याच पद्धतीनं तसंच त्यांचं झालं, म्हणजे त्यांना जे करायचं होतं ते त्यांच्या पद्धतीनं त्यांनी केले. आता राहिला विषय, आज आम्ही का काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलो. आता इथून पुढची जे क रणनीती आहे काँग्रेसची, देगलूर शहरामध्ये जे काही घडामोडी होतील त्याच्यामध्ये आम्ही सगळं आमचं कुटुंब पूर्ण हिरिहिरीनं भाग घेणार. मी स्वतः त्याच्यामध्ये पूर्ण इन्व्हॉल्व होऊन या राष्ट्रवादी काँग्रेसचं या ठिकाणी सोपडा साफ करण्याचा कार्यक्रम आम्ही करणार आहोत. आणि इथून पुढं जर राष्ट्रवादी काँग्रेसचा कोणी कार्यकर्ता या ठिकाणी थांबण्याचा किंवा मागणी जरी कोणी करत असेल तर मी आज सांगतो तुम्हाला, इथली परिस्थिती आम्हाला माहीत आहे. या भागात आम्ही जन्मलेलो जन्मलेलो आहोत, इथं वाढलेले आहोत, इथले प्रत्येक नागरिक आमच्यासोबत संपर्कात राहतात नेहमी, इथले महिला मंडळ आम्ही त्यांच्यासोबत नेहमी राहिलेले आहोत. पण आज आमच्यासोबत जे षडयंत्र घडलं आहे, हरकत नाही, घडू दे, ते त्यांचं षडयंत्र त्यांच्यासाठी लखलाभ असेल, कारण आमच्या वडिलांचा स्वभाव हे भोळा आहे, हे सगळ्या म्हणजे देगलूरच्या जनतेला माहीत आहे. त्यांना राजकारणाचं तेवढंसं हे नाही, फक्त ते स समाजकारण आजपर्यंत करत आलेले आहेत. इथून पुढच्या काळामध्ये त्यांची गाठ फक्त माझ्याशी राहील हे त्यांनी ध्यानात ठेवावं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मी सांगतो आज बजावून, इथून पुढं काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसला एक मतदान मी पडून देणार नाहीत प्रभाग क्रमांक तीनमध्ये, आज मी सांगतो. या ठिकाणी एवढं बोलतो आणि मी थांबतो.
आप आपणाला तिकीट दिलं नाही म्हणून हा प्रवेश आहे का? अ, काँग्रेससोबत जे विचारधारा आहे त्या विचारधारेशी आपण जुळाव आला म्हणून?
नाही, मुळात मुळात आम्ही सगळ्यात पहिलं आम्ही चळवळीतून आलेले आहोत कार्यकर्ते. त्याच्यानंतर आम्हाला एक पक्ष लागते सत्तेत जाण्यासाठी, म्हणून आम्ही काँग्रेसचं पर्याय निवडलेले आहोत. आज वंचित बहुजन आघाडीसुद्धा काँग्रेससोबत आलेली आहे, हे सुद्धा एक अभिमानाचीच गोष्ट आहे. कारण आज आंबेडकरी चळवळीला ज्या पद्धतीनं भाजप असेल आणि हे जे तीन आघाडीचं सरकार जे आहे, जे जशा पद्धतीनं काँग्रेसला घेरण्याचा प्रयत्न चालू आहे महाराष्ट्रामध्ये आणि इवन देशामध्ये, त्या जर प्रक्रियेला आपल्याला जर टार्गेट करायचं असेल तर काँग्रेस हे एकच त्याचं म, अ, हे आहे विरोधी पक्ष. जशा पद्धतीनं म आज स्ट्रॉंग आहे काँग्रेस, त्या म आम्हाला तस तसंच देगलूरमध्ये सुद्धा काँग्रेस ही पूर्ण सत्तेमध्ये आणायचं आहे.
काँग्रेस पक्ष तुम्हाला उमेदवारी देणार आहे का?
नाही, आम्ही त्या पद्धतीनं काही बोललेलं नाहीत आणि आम्ही आ, त्या उमेदवारीचा काही विचार केलोच नाहीत. आम्ही पूर्ण बिनशर्त पाठिंबा या ठिकाणी काँग्रेस पक्षाला देत आहोत. आम्ही कुठल्याच पद्धतीची मागणी केलेली नाही. जरी जरी काँग्रेस पक्षानं जर काही विचार केला असेल आमच्याविषयी तर आम्ही त्याविषयी म्हणजे अजून काही विचार केला नाही, तर जर त्यांनी विचार केले असतील आम्ही त्या पद्धतीनं आम्ही अ, म, अ, ते सगळं त्यांचा प्रयत्न आम्ही पेलण्याचा प्रयत्न करू.